नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघूया अर्ली आंबेबहार कसा असतो, काय साईज असते. तर हे बघा, फळाचा आकार घ्यायला लागले फळ, म्हणजे जो मेन आता त्यात म्हणजे फळाच्या फोडी तयार होण्याचं जे स्टेज असते ना, ती पण तयार व्हायला लागली अशा आंबेबारामध्ये. आता आपण जे आंबेबहार बघतोय सध्या फुलं येत आहे भरपूर ठिकाणी, अनवॉन्टेड जो गरजेचा नाही पण तो फुटतोय. तर हा आपण 1 डिसेंबरला पाणी फोडल्याचा आंबेबहार आहे. आता ह्या 1 तारखेला ह्याला 3 महिने पूर्ण होतील. डिसेंबर पूर्ण महिना, जानेवारी पूर्ण महिना आणि फेब्रुवारी पूर्ण महिना, म्हणजे 3 महिने याला कंप्लीट होईल. आणि आत्ता लोकांचे फुलं निघत आहे. तर अशा प्रकारचा जर आपण बाग धरला तर आंबेबहाराला आपण मृग बारा एवढेच पैसे करू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. असा ह्या पूर्ण फुटलेला आहे बाग. जरा पानांची कंडिशन खराब आहे, पानाची रुंदी वगैरे कमी आहे, कारण हे बाग ज्यांची आहे, आता बघा तुम्हाला वरचे काय फळ दाखवतो. हो बघा, ही बाग ज्यांची आहे ते स्वतः संत्र्याचा व्यापार करतात आणि त्याच्यामुळं काय की यांचं थोडं लक्ष हे कमी असते बागावर, म्हणजे पाणी देण्याची पद्धत, स्प्रे मारण्याचा टायमिंग वगैरे हे थोडंसं त्यांच्याकडून मिसमॅच होते या दिवसामध्ये, 2-3 महिन्यामध्ये. आणि मे मार्च महिन्यापासून ते परत ह्याच्या मागे लागतात. तर आपण याला बेसल डोस वगैरे भरून झालेला आहे. आता फक्त याला आपल्याला फ्लोचं पाणी द्यायचं आहे, जे की यांचं बऱ्याच दिवसात राहिलं आहे आणि ड्रीप यांनी काढून ठेवलेले आहे. आता हे फ्लोचं पाणी देऊन ह्या झाडांची कॅनोपी चांगली करण्याचा आमचा प्रयत्न असेल. अशा प्रकारे सर्व झाडं फुटलेले आहे. असे भरपूर नाही पण एक 60-70% हा भाग फुटलेला आहे. वरचे फळं आता सध्या दिसत नाही याच्यामध्ये, वरती भरपूर फळं आहे शेंड्याला आणि त्यांची साईज पण खूप चांगली चाललेली आहे. तर ज्यांना हा बाग धरायचा असेल त्यांना काय लगेच एकदाच प्रयत्न केला आणि बाग फुटतो असं नाही आहे. याच्यासाठी 2 वर्ष पण लागतात ह्या बागेवर येण्यासाठी, म्हणजे झाडाला ती सवय लागण्यासाठी. कारण आपण याला ऑक्टोंबर महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये, ऑक्टोंबरचा पाऊस संपला की नोव्हेंबर महिन्यामध्ये याला ताण द्यावा लागतो, तो ताण घडवून आणावा लागतो आर्टिफिशियली, कारण त्यावेळेस पावसाचे दिवस असते. पावसाच्या दिवसामध्ये ताण घडवून आणणं इतकं सोपं नाही आणि हे करता करता कधी मधी पाऊस आला तर ते पण मॅनेज करावं लागतं. आणि नंतर मग त्याला बरं पाणी द्यायचा विषय, पाणी फ्लोनी द्यायचं की ठिबकनी द्यायचं ते त्या त्या वातावरणाच्या हिशोबाने आपण देतो, म्हणजे बाग फुटण्यासाठी. आता तुम्हाला हा बघा लांबचे शेंड्याचे फळं, याला तुम्हाला फळं दिसत असतील.
अशा प्रकारचे फळं वर शेंड्याला लागलेले आहे आणि लांबून जर बघितलं त्याला आपल्याला काही दिसत नाही आहे. असं प्रत्येक झाडावर आहे. इकडे खाली खाली जमीन थोडी वेगळी, तर झाडाची कंडिशनमध्ये पण फरक आहे. आणि ह्या बाग आपलं बोलणं झालं होतं की हा बाग फोडायचा कसा, तर कधी हा बाग आपल्याला फ्लोच्या पाण्यावर फोडावा लागतो, कधी ड्रीपच्या पाण्यावर फोडावा लागतो. तर हे वेगवेगळ्या वातावरणाच्या वेगवेगळ्या कंडिशननुसार हे ठरते. त्याला काही असा एक बेसिक फॉर्म्युला नाही की या दिवसामध्ये एवढं पाणी दिलं म्हणजेच बाग फुटतो. ते ज्या त्या वेळेच्या वातावरणावर डिपेंड करते. त्यामुळं शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे की ह्याचं काही शेड्यूल तुम्ही जे मला मागताय, खताचा शेड्यूल वगैरे, हे सगळं बाग बघूनच काम करावं लागतं. प्रत्येक झाडाची वेगवेगळी कंडिशन असते, त्याच्यानुसार याचा शेड्यूल ठरतो, खताचा शेड्यूल ठरतो. आणि दुसरा विषय म्हणजे आता आपण हा बाग अर्ली का फोडला? आता सगळ्यांनाच माहीत आहे की आंबेबहार हा नॅचरली ऑक्टोबर महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येतो. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने तो हार्वेस्टिंग चालते. आपल्याला हा आंबेबहार पाहिजे मग जुलै एंड ते ऑगस्ट फर्स्ट सेकंड थर्ड वीकच्या आसपास. तर आपण ते साध्य करणार आहे. इथे जे फळांची साईज आहे याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. ज्यांचं आता फुल निघते ते फुल ही साईज व्हायला किती दिवस लागेल ह्याचा पण तुम्ही अंदाज घ्या. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जे लोक नोव्हेंबरला हार्वेस्टिंगला बाग आणतात तर आपण ऑगस्टमध्ये म्हणतो, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे 3 महिन्याआधी. तर आताचे फेब्रुवारी चालू आहे आणि आपण 1 डिसेंबरला पाणी फोडलं होतं. तर 1 डिसेंबरला पाणी फोडलं, बरेच लोक 1 डिसेंबरचे आहे, पण ही साईज नाही आहे. त्यासाठी लागते याला वेळेवर न्यूट्रिशन. आपण जे वॉटर सोल्युबलने याची पटकन साईज बनवतो आणि साईजसाठी त्याला आपण प्रॉपर उन्हाळ्यामध्ये जे साईज थांबल्या जाते ते साईज करून घेतो. तर हे याचं एक वैशिष्ट्य आहे की आता ह्या बागेची ही साईज आहे. आणि दुसरं गोष्ट जे आता ह्याची कॅनोपी बिघडली आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंच, याचं थोडंसं पाण्याचं मिसमॅच होतं आहे, त्यामुळं याची पानाची रुंदी वगैरे तुम्हाला खास दिसणार नाही. आपण जूनमध्ये ती वाढून घेऊ. जूनच्या पावसानंतरच याला जो फुटवा येईल त्याच्यामध्ये त्या नवीन पानाची रुंदी चांगली वाढेल आणि बाकी तर न्यूट्रिशन आपण त्याला देणारच आहे वॉटर सोल्युबलमधलं. कीड व्यवस्थापनामध्ये सध्या जो अमरावती भागात सायट्रसला आढळतो तो इथे नाही, काही भागात आढळायला लागलेला आहे. पण आता सध्या आपण याला कोळीचा स्प्रे घेऊन घेणार आहे, कारण टेम्परेचरमध्ये बदल झाला आहे, कोळी येण्याची दाट शक्यता आहे. तर कोळीसाठी आपण कोळी आणि थ्रिप्स दोन्ही याच्यावर नॉर्मल औषध नॉर्मल काम करणारं आपण औषध केमिकलमधलं घेणार आहे. आणि वॉटर सोल्युबलमध्ये ह्या स्टेजला आपण 12-61 देतो, फॉस्फरस आणि नायट्रोजन. नायट्रोजनच्या उन्हाळ्यामध्ये थोडी कमतरता जाणवत असते, त्यामुळं आपण 12-61 हे कंटिन्यू ठेवतो आणि त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पण देतो, जेणेकरून पानामध्ये हिरवेपणा हा कायम राहावा.
आणि दुसरं म्हणजे बुरशीनाशकमध्ये हेवी बुरशीनाशक घ्यायची गरज नाही. मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकलं आहे की कस्टोडिया, त्याच्यानंतर म्हणजे ॲझोस्ट्रोबिन, टेबेकोनाझॉल, टेबिकोनाझॉल हे जे झोल ग्रुप आहे किंवा बाकीचे हाय पॉवर बुरशीनाशक आहे, ह्याचं संत्र्यामध्ये असं विशेष काम नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सिम्पल फायटोप्थेरावर काम करणारे बुरशीनाशकं पाहिजे असते, तर तेच घेतले तरी आपलं काम होईल, खर्चावर नियंत्रण राहील आणि फायदा पण होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी स्वतः अभ्यास करायला शिका किंवा मी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून तुमच्याकडून काही चुका होऊ नये किंवा तुम्हाला कोणी येड्यात काढू नये म्हणू आपण त्याला. हे बघा, कॅनोपी तुम्हाला खास दिसणार नाही, पण कॅनोपी आपल्याला बनवता येते. फळं ह्या वेळेसला येणं गरजेचं आहे. ह्या साईजचं जे फळ दिसते तुम्हाला वरच्या लेवलला, ही साईज सध्या तरी मार्केटमध्ये बोटावर मोजण्यासारख्या बागा आहे. अमरावती जिल्ह्यात तर नाहीच नाही, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला खूप कमी म्हणजे अशा 10-20 बागाच पाहायला मिळते. त्यामुळे याला ऑगस्टमध्ये चांगल्या बाजाराची आपण अपेक्षा ठेवू शकतो आणि ऑक्टोंबरच्या गळीपासून पण हे वाचते, त्याच्या आधीच आपण हार्वेस्टिंग करून टाकतो याला. अशा प्रकारे आपल्याला आंबेबार वेगळ्या म्हणजे टायमिंगला कसा घ्यायचा याची तुम्हाला मी संपूर्ण माहिती दिली. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही नाही कळालं असेल किंवा याची पूर्वतयारी कशी करायची, काय करायची, ज्यांना पुढच्या वर्षीसाठी हा बाग ट्राय करायचा आहे ते ट्राय करू शकतात. कमेंट्समध्ये तुम्ही विचारा, तुमच्या झाडांचे फोटो पाठवा, जेणेकरून मला त्यावर उत्तर देता येईल की आपल्याला काय त्याला करता येईल, आपल्याला पहिल्या वर्षी ते साध्य करता येईल की दुसऱ्या वर्षी लागेल, ते पण मी सांगेल. आणि दुसरा म्हणजे की आता हे करता करता तुमच्या झाडाची, आता मी जसे ह्या बागेमध्ये आलो, जमिनीची कंडिशन बघतोय, पाण्याची टायमिंग, ह्याच्यातून तुम्हाला व्हिडिओतून जरी जेवढे झाडं कमी जास्त वाटते, प्रॉपर जेव्हा तुम्ही ह्या बागेत बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल पानाची रुंदी वगैरे किती कमी आहे किंवा काही झाडांची चांगली आहे, काहींची खराब आहे. तर हे बागेत प्रॉपर बघितल्याशिवाय मला सांगणं कठीण आहे. ते म्हणजे तुम्हाला एक 30-40% तर तुम्हाला परफेक्ट सल्ला मी देऊ शकतो, पण जोपर्यंत मी प्रॉपर तुमची बाग पाहत नाही तोपर्यंत तो सल्ला तुमच्या एक योग्य फायद्याचा होत नाही. म्हणजे एकदम परफेक्ट जे म्हणतो आपण त्याला, की जी गोष्ट होऊ शकते ती होऊ शकते, जे नाही होऊ शकते नाही होऊ शकत. बाकी आता मृगबाराची जी गळ वगैरे, आता हे आंबेबार 2 वर्ष झाले आंबेबार धरते. पहिल्या वर्षी मागच्या वर्षी आपण ह्या जवळपास 300 झाडं आहे, 300 झाडामध्ये 550 कॅरेटच काढले होते, पण एक जवळपास 60 रुपयाचा रेट त्यांना मिळाला होता, हां 60च्या आसपास. आणि यावर्षी आता इथे प्रत्येक झाड फुटलेलं आहे, 2 ते 3 कॅरेटचा ॲव्हरेज दिसतं आहे याच्यामध्ये आपल्याला. तर आपण एक अंदाज बांधू, की 1000 कॅरेट आपल्याला इथे मिळालं पाहिजे 300 झाडामध्ये. तर 1000 कॅरेटमध्ये आपल्याला अंदाज घ्या की जो बाजारभाव राहण्याची शक्यता आहे, आपल्याला असा अंदाज आहे की 60-65 रुपये तर बाजार ह्यावेळेस पण राहील. म्हणजे एका गाडीची पट्टी आपल्याला 100 कॅरेटची 1,20,000, म्हणजे त्यामध्ये आपल्याला 10 लाख रुपये प्लस पैसे होण्याची दाट शक्यता आहे. आणि 300 झाडामध्ये आपण मृगबारात ते करतोय, पण मृगबाराचा पण भाव काही स्थिर नसतो. आणि आंबेबारामध्ये आला इथून पुढं आता पाण्याशिवाय दुसरा खर्च नाही जास्त. नंतर पावसाळा लागला की ते आपल्याला कीड व्यवस्थापन वगैरे करायचं आहे. आता आपण आधीचं कीड व्यवस्थापन केलेलं आहे, नागळीपासून याला वाचवलं आहे. आता फक्त आपण नॉर्मल म्हणून याला कोळीचा स्प्रे घेऊ आणि त्यासोबत बुरशीनाशक घेऊ. बाकी याला विशेष खर्च करायची गरज नाही. धन्यवाद.